मराठी स्वागत आहे कवढेमांका तालुक्यातील नागज येथील घाटामध्ये एका अज्ञात तरुणाचा खून करून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे नागज भिवघाट रस्त्यावरील घाटामध्ये एका वळणाच्या खाली एका अज्ञात तरुणाचा अर्धवट जळलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे सदरचा मृतदेह एखाद्याचा खून करून या ठिकाणी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने आणून जाळण्याचा प्रयत्न केला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे घाटामधील सदरची जागा ही निर्मनुष्य असून सहजासहजी या ठिकाणी असणाऱ्या संरक्षक कठड्यामुळे खालील काहीही दिसून येत नाही अर्धवट जळालेल्या मृतदेहाजवळ प्लास्टिकचा तेलाचा रिकामा कॅन पोलिसांना मिळाला असून घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलिसांबरोबरच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेटी दिली असून अज्ञात आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत अशी माहिती मिळत असून अर्धवट जळालेला मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कवठेमहांका जिल्हा उपरुग्णालयात दाखल करण्यात आला आहे अधिक तपास कवठेमहांका पोलीस करीत आहे